मालेगाव तालुक्यातील येसगाव बुद्रुक दहिवाळ गावामध्ये बैलपोळा सण पारंपरिक पद्धतीनं आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. शेतीचा खरा आधार मानल्या जाणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गावातील शेतकऱ्यांनी हा सण मोठ्या भक्तिभावानं साजरा केला. या दिवशी बैलांना आंघोळ घालून गळ्यात माळा, पायात घुंगरू, शिंगांना रंगीबेरंगी बेगड, पाठीवर झूल अशा थाटामाटात सजविण्यात आले. सजविलेल्या बैलांची मिरवणूक गावामध्ये काढली गेली. शेतकऱ्यांनी बैलांची आरती करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दिला. पेरणी पूर्ण झाल्यानंतर शेतीची कामे हलकी झाल्यावर बैलांना आराम देऊन त्यांच्यावरील प्रेम, सन्मान आणि कृतज्ञता पोळ्याच्या माध्यमातून व्यक्त केली जाते, अशी भावना यावेळी दिसून आली. गावामध्ये गोडधोड, सजावट आणि भक्तिमय वातावरणात बैलांचा साज उठून दिसत होता. बैल आमचा शेतकरी मित्र, मेहनतीचा खरा आधार, हे वास्तव या सणातून अधोरेखित झालं. मातीशी जोडलेलं आपुलकीचं नातं, शेतकऱ्यांची परंपरा आणि बैलांचा मान यामुळे पोळा हा सण शेतकऱ्यांच्या जीवनातील सन्मानाचा दिवस ठरतो. येसगाव बुद्रुक दहिवाळ येथे झालेला हा पोळा सण गावकऱ्यांच्या उत्साहात आणि पारंपरिक थाटामाटात पार पडला. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी प्रतिनिधी अश्विनी रायते, मालेगाव.